jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी शहर आणि तालुक्यात पुन्हा एकदा 500च्या बनावट नोटांचा सुळसुळाट झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. किरकोळ व्यवहार करणारे, हातावर पोट असलेले दुकानदार आणि टपरीधारकांना याचा मोठा फटका बसत असून बनावट नोटा स्वीकारून त्यांची फसवणूक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील एका किराणा दुकानदाराला 3 दिवसांपूर्वी एका ग्राहकाने सामान खरेदी करताना 500 रुपयांची बनावट नोट दिली. व्यवहारानंतर दुकानदाराच्या ही बाब दुसऱ्या दिवशी लक्षात आली. प्राथमिक चौकशीत ही नोट बनावट असल्याचे स्पष्ट झाले आणि त्यामुळे पुन्हा एकदा पाथर्डी शहरात बनावट नोटांचे रॅकेट सक्रिय झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. राहुरी शहरातील भर बाजारपेठेतील सराफ व्यावसायिकाचे दुकान फोडून चोरट्यांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांसह राजकीय, सामाजिक व व्यापारी वर्गातील नागरिकांनी धाव घेत घटनास्थळी भेट दिली. तनपुरे यांनी पोलीस प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करीत व्यापारी पेठेतील संरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. राजेंद्र सूरजमल भन्साळी यांच्या मालकीचे राहुरी शहरातील जुन्या पेठेत राहुरी मेडिकल समोर वर्धापन ज्वेलर्स नावाने दुकान आहे. भन्साळी हे नेहमीप्रमाणे दिनांक 13 जुलै रोजी रात्रीच्या वेळी दुकान बंद करून घरी गेले होते. सोमवारी सकाळी दुकान फोडल्याचे त्यांना दिसले. सीसीटीव्ही कॅमेरा तपासणी केली असता रात्री 2:30 वाजता 4 चाकी वाहनातून आलेल्या चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्याचे दिसले आणि त्यानंतर चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडत आत प्रवेश केला व दुकानातील 25 ते 30 तोळे सोन्याचे दागिने तसेच 25 किलो वजनाचे चांदीचे दागिने हे चोरून चोरटे पसार झालेत. चोरट्यांनी दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्यानंतर DVR मशीनही घेऊन गेल्याचे निदर्शनास आले. लालटाकी परिसरातील जिल्हा प्राथमिक शिक्षक विकास मंडळाच्या गुरुकुल इमारतीतील 19 गाळेधारकांना भाडे थकविल्याप्रकरणी विकास मंडळाने दाखल केलेल्या दाव्यानुसार पुणे धर्मदाय आयुक्तांनी नोटीस बजावली आहे. 25 जुलै रोजी याबाबत अंतिम सुनावणी होणार असून यावेळी हजर राहण्याचे आदेश कार्यालयाने काढले आहेत. श्रीगोंदा, पारनेर तसेच राज्यातील विविध भागात शेअर मार्केटच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. नवनाथ अवताडे हा संचालक असलेल्या सर्व कंपन्यांची तातडीने चौकशी करून सर्व मुख्य आरोपींना तातडीने अटक करावी. आरोपींनी गोळा केलेले गोरगरिबांची रक्कम कुठे आहे याची चौकशी करून ती रक्कम ताब्यात घेऊन गुंतवणूकदारांना परत देण्यात यावी. जिल्ह्यात या कंपन्यांसारख्या असंख्य कंपन्या आजही कार्यरत असून त्यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. एवढे दिवस या कंपन्या कोणाच्या आशीर्वादाने लोकांची फसवणूक करत होत्या याची देखील चौकशी करावी आदी मागण्यांसाठी पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी सोमवारी 14 जुलै पासून श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
जगप्रसिद्ध शनी शिंगणापूर देवस्थानच्या परिसरात चोरी होत नाही अशी शनी भक्तांची धारणा असली तरी या ठिकाणी नुसती चोरी झाली नाही तर दिवसाढवळ्या दरोडा पडला आहे. कारण एका चौकशी समितीच्या अहवालातून हे सारं भीषण वास्तव उघड झालंय. हे देवस्थान आतापर्यंत 250 ते 300 कर्मचाऱ्यांवर व्यवस्थित चालत होतं. मात्र घोटाळेबाजांनी कागदपत्री 2447 कर्मचारी नियुक्त केल्याचं दाखवले. हे कर्मचारी बोगस होते. देवस्थानच्या रुग्णालयात 327 कर्मचारी कार्यरत असल्याचे कागदपत्रे दाखवले होते, पण प्रत्यक्षात तपासणीत रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता व 15 खाटा, 80 वैद्यकीय आणि 247 अकुशल कर्मचारी असे दाखवले असताना प्रत्यक्षात केवळ 4 डॉक्टर आणि 9 कर्मचारी हजर होते. अस्तित्वात नसलेल्या या रुग्णालयाच्या बागेच्या देखरेखीसाठी 80 कर्मचारी दाखवण्यात आले होते. हे सारं धक्कादायक असून घोटाळ्याची ही आकडेवारी वाचून शनी भक्तांचे डोळे पांढरे होण्याची वेळ आली आहे. अशाही परिस्थितीत घोटाळेबाजांनो कुठे फेडाल हे पाप अशी विचारणा शनी भक्तांमधून दबक्या आवाजात केली जात आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर बुद्रुकमधील सर्वे नंबर 106 येथील गेल्या 40-50 वर्षांपासून वास्तव्यात असलेल्या शेकडो कुटुंबियांना त्यांच्या हक्काच्या जमिनी मिळाव्यात यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी काल सोमवारी 14 जुलै रोजी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मुंबई येथे भेट घेतली. या भेटीत तांबे यांनी संगमनेरमधील रहिवाशांच्या जमिनीच्या या गंभीर प्रश्नावर सविस्तर चर्चा करत तातडीने न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. महसूल मंत्र्यांनी या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच यावर आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्याने रहिवाशांना मोठा दिलासा मिळालाय. राहुरी तालुक्यातील वांबोरी उपबाजार समितीत सोमवारी कांद्याचे लिलाव झाले. एक नंबर कांद्याला 1070 रुपयाचा प्रति क्विंटलला भाव मिळाला. राहुरी तालुक्यासह नेवासा काही गावातून तालुक्यातून कांद्याच्या 6133 कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्याचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव एक नंबर कांदा 1305 ते 1700 रुपये, 2 नंबर कांदा 805 ते 1300 रुपये, 3 नंबर कांदा 100 ते 800 रुपये आणि गोल्टी कांदा 500 ते 1000 रुपये. अपवादात्मक 65 कांदा गोण्यांना 1705 ते 1800 रुपयांचा भाव मिळाला. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता या पार्श्वभूमीवर शासनाच्या आदेशान्वये संवर्ग 1 मधील दुर्धर आजार असलेले 348 आणि दिव्यांग 319 आणि 667 गुरुजींच्या प्रमाणपत्र पडताळणीसाठी प्रशासनाने हालचाली वाढविल्या आहेत. दिव्यांग व दुर्धर आजारांची जिल्हा शल्यचिकित्सकांकडून तपासणी केली जाणार आहे, तर घटस्फोटित परित्यक्तांची थेट गावात जाऊन पडताळणी होणार आहे. येत्या आठवड्याभरातच ही तपासणी सुरू होणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजले.
श्रीगोंदा, पारनेर तसेच संपूर्ण महाराष्ट्रात शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकींच्या आमिषाने गोरगरिबांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचे प्रकार समोर आले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रमुख आरोपी नवनाथ अवताडे व त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध तातडीने कठोर कारवाई करावी व गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळावेत या मागणीसाठी पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात बोलताना म्हस्के म्हणाले आहेत की सिस्पे, इन्फनाइट, बीकॉन यांसारख्या कंपन्यांच्या माध्यमातून शेकडो गुंतवणूकदारांकडून कोट्यवधी रुपये गोळा करून त्यांची फसवणूक झाली आहे. मुख्य आरोपी नवनाथ अवताडे यांसह अगिस्ती मिश्रा, ययाती मिश्रा, शुभम अवताडे, गौरव सुखदेवे, राहुल काळाखे, प्रसाद कुलकर्णी, विनायक मराठे, सचिन खडतारे, ओंकार भुसारे, संदीप दरेकर, संदीप रोडे, पांडुरंग खामकर, भरत खामकर, झुजार इत्यादींनी मोठ्या प्रमाणात फसवणूक केली असून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सोनईलगतच्या लोहगाव या रस्त्यालगतच्या जमिनीवर एका शेडमध्ये बेकायदेशीरपणे राहत असलेल्या आणि पहिली पत्नी असताना नात्यातल्याच एका महिलेला पळवून आणून तिच्याबरोबर अनधिकृतपणे राहत असलेल्या सोमनाथ दौलत बर्डे या इसमाच्या चारित्र्याची गुप्तपणे चौकशी करून अशा स्त्री लंपट आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमाविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी करणारे निवेदन सोनईचे रमाकांत वाघ यांनी पोलिसांना दिलं आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.